पुण्याच्या राजकारणात सध्या मोठी खळबळ उडाली आहे. राष्ट्रवादी Congress च्या पुणे शहराध्यक्ष असलेले दीपक मानकर यांच्यावर गंभीर आरोप झालेत आणि त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे सुपूर्द केला. आता सगळ्यांच्या नजरा लागल्या आहेत राष्ट्रवादीच्या पुणे शहराच्या पुढच्या नेतृत्वाकडे. पण या नव्या अध्यक्षासाठी अजितदादांना घ्यावा लागणार आहे एक मोठा आणि टफ कॉल. चला तर मग जाणून घेऊया हे संपूर्ण प्रकरण सविस्तरपणे. राष्ट्रवादी Congress चे शहराध्यक्ष दीपक मानकर यांनी पोलिसांना बनावट कागदपत्र सादर केल्याचा आरोप झाला आणि त्यांच्या विरोधात समर्थ पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणात शंतनू कुकडे नावाच्या माजी पदाधिकाऱ्याची अटक झाली असून त्याच्याशी काही कोटींचे व्यवहार मानकर यांनी केल्याची माहिती पोलीस तपासातून समोर येते. या घडामोडीनंतर राजकीय बदनामी केल्याचा आरोप करत दीपक मानकर यांनी आपला राजीनामा वरिष्ठ नेत्यांकडे सोपवला. पण सगळं इतकं सोपं नाहीये. काही पक्षातल्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी अजित पवारांना राजीनामा स्वीकारू नका अशी मागणी केली आहे. तरी महापालिका निवडणुका अवघ्या काही महिन्यांवर आल्यामुळे पक्षाला नवीन नेतृत्व देण्याची गरज भासते आणि म्हणूनच मुंबईत झालेल्या बैठकीत अनेक जुनी आणि नवी नावं आता चर्चेत येत आहेत. सर्वप्रथम आमदार चेतन तुपे, जे 2 वेळा हडपसरमधून निवडून आलेले आहेत आणि शहराध्यक्ष पदासाठी आघाडीवर आहेत. त्यानंतर सुनील टिंगरे, जे वडगाव शेरीचे माजी आमदार आहेत आणि अजित पवारांचे निकटवर्ती आहेत. प्रदीप देशमुख, जे सध्या पक्षाचे कार्याध्यक्ष आहेत, त्यांनाही शहराध्यक्ष पदाची संधी मिळू शकते. त्यानंतर दत्ता धनकवडे, जे माजी महापौर राहिलेले आहेत आणि सुभाष जगताप, जे माजी सभागृह नेते होते. ही नावं अजित पवारांसमोर आहेत, पण यातला कोणता चेहरा पुणे शहरात राष्ट्रवादीचं नेतृत्व सांभाळणार हे लवकरच स्पष्ट होईल. पुण्यातली राष्ट्रवादी Congress च्या नेतृत्वात होणारा हा बदल केवळ राजकीयच नाही तर महापालिकांच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर निर्णायक ठरणार आहे. पुढच्या काही दिवसातच अजितदादा कोणावर विश्वास टाकतात आणि पुण्याचं नेतृत्व कोणाकडे सोपवतात हे पाहणं अत्यंत औत्सुक्याचं ठरणार आहे. बाकी या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं? पुण्याच्या शहराध्यक्ष पदाची माळ कोणाच्या गळ्यात पडेल? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पाहत राहा Civic Mirror.